नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत 5 उपकेंद्र येत असून PHC अंतर्गत गावातील 2300 लाभार्थी बालकांची आरोग्य तपासणी झाली असून 144 कमी वजनाचे तर फक्त 3 बालके तीव्र कमी वजनाचे कुपोषित आले असून आरोग्य तपासणी योग्य पद्धतीने झाली का नाही अशी शंका नागरिकांना भेसळवत आहे. आरोग्य तपासणीवरील सर्व देखरेख ही वैद्यकीय अधिकारी व बालकल्याण अधिकारी यांची असते, परंतु 2300 पैकी 144 कमी वजनाचे तर 3 तीव्र कमी वजनाचे कुपोषितमध्ये आल्याने कुठेतरी आकडे तर लपवली जात नाहीत ना, असा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण होतोय. आरोग्य तपासणीमध्ये खरोखर आकडे आल्यास बालकांना आरोग्य सुविधा देऊन प्राण वाचवला जाऊ शकतो. या विषयाची गंभीरता घेत प्रकाशा येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी. प्रकाशा प्राथमिक आरोग्य केंद्राचा असाच भोंगळ कारभार पुढील बातमीपत्रात सविस्तर पहा. प्रश्नचिन्ह न्यूजसाठी कैलास सोनवणे, शहादा.